आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. क्रीडा शिक्षकांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची अहिल्यानगर इथे आयोजित शारीरिक शिक्षण शिक्षकांच्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची ग्वाही. अहिल्यानगर जिल्ह्यात खरीप हंगामासाठी कृषी विभागातर्फे 42,000 हेक्टर क्षेत्र करण्यात आलं प्रस्तावित. या हंगामासाठी 86,000 क्विंटल बियाण्यांची केली नोंदणी. वर्धा जिल्ह्यातील देवळी बसस्थानकाचं लोकार्पण संपन्न. विद्यार्थी व प्रवाशांच्या सोयीसाठी लांब पल्ल्याच्या गाड्यांसह जलद बस देवळी आगारात थांबवण्याचा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रशासनाला सूचना. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील बाजिरे येथे गुरांचा गोठा जळून खाक. 2 बैल, 1 वासरू गाय, संपूर्ण वाडा मिळून 2 लाखांहून अधिक नुकसानाचा अंदाज. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 6वर मध्य प्रदेश ST बस आणि ट्रकमध्ये झालेल्या अपघातात 3 जण ठार, 20 जखमी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात कंपनीच्या आवारातून तांब्याच्या केबल चोरणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेनं 12 लाखांच्या मुद्देमालासह केली अजाड. जालना जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत असल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात तयार करण्यात आला उष्माघात कक्ष. अतिदक्षता विभागात उष्माघाताच्या रुग्णांसाठी 4 बेड ठेवण्यात आले राखीव. चंद्रपूर जिल्ह्याला वळसा घालणाऱ्या इरई नदीच्या पुनरुज्जीवन अभियानाची 25 एप्रिल रोजी होणार सुरुवात. अभियानांतर्गत 5 लक्ष ब्रास गाळ काढण्याचं आहे नियोजन. आणि रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील बहिरीचा पाडा येथील प्रसिद्ध श्री बहिरी देवाचा यात्रा सोहळा हजारो भाविक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. वळूया पुढील बातम्यांकडे.